आज तहसील कार्यालय येथे देऊळगाव राजा तालुका पत्रकार संघाच्या वतीने त्र्यंबकेश्वर येथे वृत्तसंकलन करण्यासाठी गेलेल्या पत्रकारांवर तेथे पार्किंग व्यवस्था सांभाळणारे खाजगी कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार यांनी अरेरावी केली आणि फक्त अरेरावी न करता त्या पत्रकारांवर भ्याड हमला केला, त्यांना मारहाण केली. ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. पत्रकारांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रामध्ये अशा घटना होऊ नये म्हणून देऊळगाव राजा तालुका पत्रकार संघाच्या वतीने आम्ही सदर घटनेचा निषेध करतो. ज्यांनी पत्रकारांवर हमला केला त्यांच्यावर कायदेशीर कठोर कारवाई करण्यात यावी अशी सुद्धा या प्रसंगी मागणी करतो आणि सदर घटनेचा आम्ही संपूर्णतः निषेध करतो. महाराष्ट्रामध्ये वृत्तसंकलन करत असताना कोणत्याही पत्रकारांवर अशा प्रकारचा कोणीही हमला करू नये याच्यासाठी शासनाने कठोर कारवाई करावी आणि पत्रकार सुरक्षेचा संरक्षणाचा जो कायदा आहे त्याच्यावर अंमलबजावणी करावी अशी सुद्धा या प्रसंगी आम्ही मागणी करतो.